चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. टू बी एच के असं प्रशस्त उत्तरमुखी घर फक्त आणि फक्त अठ्ठावीस लाख रुपयेमध्ये, ते पण आपल्या पंचशील चौकापासून पन्नास मीटर अंतरावर तपोवन परिसरमध्ये हे घर आहे. टू बी एच के बघू शकता. या घरामध्ये एक हॉल आहे, खाली हॉल, बेडरूम, किचन, तीन रूम आणि वरती एक बेडरूम, मास्टर बेडरूम. तर खाली हा हॉल आहे. सिंपल आहे, पी ओ पी वगैरे नाही केली आहे या ठिकाणी. किचन हॉललाच लागून आहे आणि किचनमधून वरती जाण्यासाठी रस्ता आहे. बघू शकता तुम्ही, किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या दिसत आहे. टू बी एच के घर साडेनऊशे स्क्वेअर फूट, जवळपास साडेनऊशे नऊशे स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये टू बी एच के घर आहे आणि याची किंमत अठ्ठावीस लाख रुपये ठेवली आहे. हे घर पंचशील चौकापासून जवळच आहे. या घराला साधारणतः दहा बारा वर्ष झालेले आहे. दहा बारा वर्ष जुनं असं घर आहे हे. बघू शकता, किचनमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या काढल्या यांनी. ज्यांना कोणाला हे घर जर आवडलं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास.